जालन्यातील अतिवृष्टी अनुदानात चौतीस कोटींचा अपहार समोर आलाय. आता मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यात चौकशी करण्यात येणार आहे. विभागीय आयुक्तांचे आदेश जारी करण्यात आले आहेत. जालना जिल्ह्यात अतिवृष्टी अनुदानाच्या चौतीस कोटी सत्त्याण्णव लाखांच्या अपहाराचं प्रकरण समोर आल्यानंतर हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी mosin sheikh आहेत. मोहसिन, जालना जिल्ह्यात उघडकीस आलेला हा चौतीस कोटींचा घोटाळा नेमका कसा झालाय?
दीपाली, आपण जर बघितलं तर जेव्हा जेव्हा एखाद्या वेळेस अतिवृष्टी होते किंवा नुकसान होतं त्यावेळेस सरकारकडून अनुदान दिलं जातं आणि याच अनुदानामध्ये हा सगळा घोटाळा झाला जो जे आहे तर समोर आलेला आहे. थोडा नव्हे तब्बल चौतीस कोटी म्हणजे चौतीस कोटी सत्त्याण्णव लाख एवढा हा सगळा मोठा आकडा आहे. आणि यामध्ये घोटाळा कसा झाला तर जी शासकीय जमीन आहे तिथे शेतकरी असल्याचं दाखवलं आहे, शेतकरी नसताना देखील शेतकरी असल्याचं एखाद्या व्यक्तीचं नाव दाखवून त्याला अनुदान देण्यात आलेलं आहे. काही ठिकाणी एकाच व्यक्तीच्या नावावर दोन दोन वेळेस अनुदान देण्यात आलेलं आहे. आणि जेव्हा ही सगळी बाब प्रशासनाला कळली तेव्हा त्यांनी चौकशीचे आदेश दिले आणि जालना जिल्हा प्रशासनाने जेव्हा चौकशी केली आणि त्याचा अहवाल तयार केला तेव्हा ही सगळी बाब समोर आली. आणि जेव्हा जालना जिल्ह्यात जर चौतीस कोटीचा जर असा घोटाळा झाला असेल तर मराठवाड्यात हा आकडा मोठा असण्याची शक्यता असल्या आहे. आणि त्यामुळे तात्काळ विभागीय म्हणजे विभागीय आयुक्त कार्यालय आहे त्यांच्याकडून आता ह्या सगळ्या मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात गेल्या पाच वर्षात या या पद्धतीने जे अनुदान वाटप करण्यात आलंय त्याची चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहे. आणि प्रशासनाला असा संशय आहे की ज्या पद्धतीने जालन्यात ह्या सगळ्या घोटाळा झालेला आहे त्याच पद्धतीने मराठवाड्यातील इतर जिल्ह्यामध्ये देखील झाला असावा आणि त्यामुळे गेल्या पाच वर्षात वाटप करण्यात आलेल्या जी अनुदानाची रक्कम आहे किंवा जी यादी आहे त्या सगळ्यांची आता चौकशी केली जाणार आहे. आणि जर जालन्याप्रमाणे जर इतर जिल्ह्यात ही असाच जर घोटाळा झाला असेल तर हा आकडा अत्यंत मोठा असण्याची शक्यता आहे. आणि हा घोटाळा जर एवढ्या मोठ्या प्रमाणात झाला असेल तर प्रशासनाला हे कळलं कसं नाही? प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जेव्हा ह्या याद्या बनवल्या, जेव्हा अनुदान वाटप केलं त्यावेळेस हे शेतकरी आहे की नाही किंवा आपण जे गट ज्या शेतीवर हे अनुदान वाटप करतो ती शासकीय जमीन आहे की नाही या सगळ्यांची खात्री कशी करण्यात आली नाही, हे असे अनेक प्रश्न देखील या निमित्ताने उपस्थित होत आहे. आणि त्यामुळे जालन्यातील अनेक अधिकारी आणि तब्बल एकोणतीस पेक्षा अधिक तलाठी जे आहेत तर निलंबित करण्यात येणार आहे आणि हा आकडा आणखी वाढण्याची शक्यता आहे. यात वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत देखील कारवाई होण्याची शक्यता आहे. मात्र जालन्यात झालेला हा प्रकार जर मराठवाड्यात समोर आला आणि हा आकडा जर मोठा झाला तर हे प्रकरण अत्यंत मोठा असण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता विभागीय आयुक्त कार्यालयाने जी चौकशीचे आदेश दिले यात नेमकं काय काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र एकट्या जालना जिल्ह्यात चौतीस कोटी रुपयांचा घोटाळा झाला आहे, अनुदान लाटण्यात आलेलं आहे हे मात्र निश्चित झालेलं आहे. दीपाली.
निश्चितच धन्यवाद मोहसिन, आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.